रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. अबीर बुक्याने भरले ताट, विठ्ठल पाहतो भक्ताची वाट, विठ्ठल पाहतो भक्ताची वाट. अबीर बुक्याने भरले ताट, विठ्ठल पाहतो भक्ताची वाट, विठ्ठल पाहतो भक्ताची वाट. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला, वाळवंटी होतो गोपाळ काला. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवी ते चरणावरी, मस्तक ठेवी ते चरणावरी. तुकारामाची निघाली स्वारी, मस्तक ठेवी ते चरणावरी, मस्तक ठेवी ते चरणावरी. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग.